हे बघा मित्रांनो, तुम्हाला मी आज इथे ही जी माझ्याकडे हळद आहे, मी तुम्हाला ही हळद जमिनीतून काढून दाखवत आहे. हे तुम्ही आता बघितली असेल पण माहित नाही, पण ओली हळद कशी असते मी तुम्हाला. हे बघा मित्रांनो, तुम्हाला मी आज इथे ही जी माझ्याकडे हळद आहे, मी तुम्हाला ही हळद जमिनीतून काढून दाखवत आहे. ही तुम्ही आता बघितली असेल पण माहित नाही, पण ओली हळद कशी असते मी तुम्हाला आज लाईव्ह दाखवणार आहे. आणि आपण ते आता करून काढूया जमिनीमधून. तर आता मग आपण या हळदीला खोदून घेऊयात, कारण की सुरुवातीला हे जे पानं होते ना तर ते खूपच हिरवेगार आणि खूपच मस्त होते आणि आता डायरेक्ट खाली हळद बनलेली आहे आणि आता ती हळद तिची ग्रोथ वगैरे हळदीची झाली आहे खाली, म्हणून अशा कारणामुळे ते आता हे पाने जे आहेत ते खाली पडले आहेत. तर आपण या हळदीला आता काढून घेऊयात. चला बघा, ही हळद जी आहे ती आपल्या खुरप्यानी वगैरे निघणार तर नाहीये, त्यासाठी मी इथे हा टिकाव घेतलेला आहे आणि ह्या टिकावाने मी आता ही हळद खोदून घेणार आहे. हे बघा, इथे जे असे वरची जी पानं आहेत ते असे तोडून टाकायचे आणि नंतर ती जमिनीमध्ये ही खोदायची. हे बघा, तुम्ही इथे बघू शकता, इथे जी माती वगैरे आहे ती व्यवस्थित आपण साफ करून घेऊयात. हे बघा, अशा पद्धतीनं जमिनीतून अशा पद्धतीनं हळद निघते. हे बघा हळद. आता आपण अशाच पद्धतीनं सगळी जी हळद आहे ती काढून घेणार आहोत. आता मी ही साईडला ठेवते. किती हळद लागलेली आहे, म्हणजे अक्षरशः एका झाडाला आहेत ना, अशा एका झाडाला चांगले 10 ते 20 ज्या हळदीच्या हे आहेत ना, हे आहेत बघा, 10 ते 20 हळदीचे हे आहेत. आणि ही जी हळद बघा अशा पद्धतीने खूप सारी हळद आहेत. मी आता ती काढून घेत आहे. ते बघा किती छान आणि किती, हे बघा किती हळदीचा कलर आहे बघा.
एकदम मस्त. आणि दुसरं एक आहेत ना, ही जी हळद आहेत ना आपल्या शेतातली लावलेली, तर ही हळद खूपच औषधी आहेत. म्हणजे आपल्याला कॅन्सर असो तर कॅन्सरमध्ये सुद्धा ही हळद जी आहे ती खाल्ली जाते. कॅन्सर असो किंवा मूळव्याध असो, अशा अनेक प्रकारचे जे आजार आहेत ना, तर त्या आजारावर ही हळद फायदेमंद आहेत. हे बघा, खूपच छान हळद झालेली आहे. तर आता मग आपण सगळी हळद जी आहे ती काढून घेऊयात. सगळी हळद जी आहे ती मी अशा पद्धतीनं साफ करून घेत आहे.
आणि हे बघा मित्रांनो, आमच्या इथेच शेजारी इतका मोठा साप निघालेला आहे आणि मी तो साप असा हातामध्ये घेऊन बघत आहेत. हे बघा, खूपच विषारी साप होता हा. तर थोडीशी व्हिडिओ इथे वाकडी येत, पण ठीक आहे म्हटलं तुम्हाला दाखवावात.
तर हे बघा मित्रांनो, मी जी हळद काढलेली आहे ती मला इतकी सारी हळद झालेली आहे. ही साधारण 2 ते 3 किलो असेल. तर अजून पण काही हळद काढायची बाकी आहे, तर म्हटलं ती अजून 10-12 दिवसांनी मी ती काढेलच. आणि आत्ता मी ह्या हळदीसोबत काय प्रोसेस करणार आहे किंवा ती कशा प्रकारे धुवून वगैरे वाळू घालणार आहे किंवा तिची पावडर करेपर्यंत मी कशी प्रोसेस करते हे तुम्हाला एका वेगळ्या व्हिडिओमध्ये मी नक्की दाखवेल. आणि आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच, आणि आपण पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. त्यापूर्वी तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा, माझे व्हिडिओ शेअर करा आणि या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला माझ्या चॅनलमध्ये किंवा माझ्या व्हिडिओमध्ये कुठल्या प्रकारे काही कमतरता वाटत असेल तर तुम्ही मला तुमची कमेंट नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. तर आजच्यासाठी इतकंच. तर पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, गुड नाईट.